मित्रांनो, आई आपल्या बाळासाठी काही करायला तयार असते. ती कोणत्याही अडचणीतून आपल्या मुलांना काढते, भलेही तिला स्वतःचा जीव धोक्यात का घालायला लागेल. त्यामुळे आईला सर्वश्रेष्ठ मानलं जातं. सध्या अशाच एका आईचा व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक बदक आपल्या मुलांसाठी जीव धोक्यात घालताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सर्व बदक आणि बदकाची पिल्ले खड्ड्यात बनवलेल्या त्यांच्या घरात बसलेले आहेत. तेवढ्यात एक महाकाय अजगर तिथे येतो आणि त्यांच्या घरात घुसतो. अशा स्थितीत बदक घाईघाईने आपल्या सर्व पिल्लांना खड्ड्यातून म्हणजेच त्यांच्या घरातून बाहेर काढू लागते. ती जवळजवळ सर्व पिल्लांना बाहेर काढते, परंतु ती स्वतः बाहेर येऊच शकत नाही, कारण त्याआधी अजगर तिच्यावर हल्ला करतो आणि तिला वेटोळे घालून बसतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अजगर खड्ड्यात शिरताच पिल्ले बाहेर पळू लागतात, पण अजगराने बदकाला पकडून ठेवले. त्या बदकाला पळून जाण्याची संधीही मिळाली नाही आणि बदकाने देखील स्वतः पळून न जाता आपल्या पिल्लांना आधी बाहेर काढलं. आईचं प्रेम आणि मुलांसाठी धाडस दाखवणारा हा व्हिडिओ the brutal nature या नावाच्या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.